नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Geo Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण हुशार आहातच आणि हुशार आहात म्हणूनच आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहात. पण आपला अभ्यास कितपत झालेला आहे तो व्हिडिओच्या माध्यमातून किंवा प्रश्न सोडवून त्याचा अंदाज आपण घेऊ शकतो. तर यासाठीच हा एक खटाटोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तो म्हणजे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे काही प्रश्न या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत आणि हे जे प्रश्न आहेत या प्रश्नांचे उत्तर जर आपल्याला येत असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये ते उत्तर द्यावेत आणि जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करावा मित्रांनो. तर चला जाणून घेऊया, या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीसाठी 30 प्रश्न दिलेले आहेत आणि या 30 पैकी 10 प्रश्नांची उत्तरं आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करण्यास काही हरकत नाही. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रपती कोण होते? पर्याय दिले आहेत जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, डॉक्टर आंबेडकर, नेताजी सुभाषचंद्र बोस. तर याचं योग्य उत्तर आहे महात्मा गांधींना राष्ट्रपिता या नावानं संबोधलं जातं. दुसरा प्रश्न आहे, भारताचा संविधान दिन कधी साजरा होतो? भारताचा संविधान दिन विचारल्या मित्रांनो, 15 ऑगस्टला साजरा होतो, 2 ऑक्टोबरला, 26 जानेवारीला का 26 नोव्हेंबरला साजरा होतो? तर याचं योग्य उत्तर आहे 26 नोव्हेंबर दिवशी संविधान दिन हा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, 2024 साली भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर 2024 साली विचारल्या मित्रांनो, रामनाथ कोविंद, नरेंद्र मोदी, द्रौपदी मुर्मू आणि प्रणव मुखर्जी. तर द्रौपदी मुर्मू या सध्या आपल्या राष्ट्रपती आहेत मित्रांनो आणि यापूर्वीचे रामनाथ कोविंद हे राष्ट्रपती होते. पुढील प्रश्न आहे, UN म्हणजे काय? आता UN म्हणजे काय? तर या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे United Nation, UK Nation, United Network आणि नन ऑफ this. तर योग्य उत्तर आहे युनायटेड नेशन म्हणजे UN. पुढचा प्रश्न आहे, चंद्रयान 3 मोहिमेत भारताने काय सिद्ध केले? चंद्रावर मानवी पाऊल, सूर्यावर अंतराळयान, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवले आणि मंगळावर जीव सापडला. ते योग्य उत्तर आहे याचं चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवले. म्हणजे चंद्रयान 3 मोहिमेत भारताने काय सिद्ध केले? तर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, सह्याद्री डोंगररांग कुठे आहे? उत्तर भारत, पश्चिम भारत, पूर्व भारत आणि दक्षिण भारत. सह्याद्री पर्वतरांग विचारले मित्रांनो, तर सह्याद्री पर्वतरांग ही पश्चिम भारतामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, गंगा नदीचा उगम कुठे होतो? अमरकंटक, गोमुख, हरिद्वार आणि प्रयागराज यापैकी कोणत्या ठिकाणी गंगा नदीचा उगम होतो? तर गंगा नदीचा उगम गोमुख या ठिकाणी होतो.
पुढचा प्रश्न आहे, कोकण किनारपट्टी कोणत्या राज्यात आहे? गुजरात, गोवा, महाराष्ट्र आणि केरळ यापैकी कोणत्या राज्यामध्ये कोकण किनारपट्टी आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये कोकण किनारपट्टी आहे. भारताचे सगळ्यात लांब नदी कोणती? म्हणजे भारतातील सर्वात लांब नदी कोणती? यमुना, नर्मदा, गंगा आणि गोदावरी. तर भारतातील सर्वात लांब नदी जी आहे ती गंगा नदी आहे आणि दुसऱ्या क्रमांकाची नदी ही गोदावरी नदी आहे मित्रांनो, आणि यमुना ही गंगा नदीची उपनदी आहे. विदर्भ कोणत्या राज्यात आहे? गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि कर्नाटक यापैकी कोणत्या राज्यामध्ये विदर्भ प्रांत आहे? तर विदर्भ हा महाराष्ट्र राज्यामध्ये असलेला आपल्याला पाहायला मिळतो. शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक कधी झाले? 1666, 1674, 1680 आणि 1659. तर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 1674 साली झालेला आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई कोणत्या युद्धात लढली? पानिपत, प्लासी, 1857चा उठाव आणि बॉक्सर. तर या ठिकाणी झाशीची राणी जी आहे ते 1857चा उठाव झालेला आहे आणि त्यावेळी ती लढलेली आहे. भारत स्वतंत्र कधी झाला? 26 जानेवारी 1950, 15 ऑगस्ट 1947, 2 ऑक्टोबर 1947 आणि 15 ऑगस्ट 1952. तर याचं योग्य उत्तर आहे 15 ऑगस्ट 1947ला भारताला आपल्या स्वातंत्र्य मिळालेलं आहे. जय जवान जय किसान हे घोषवाक्य कोणी दिले? इंदिरा गांधी, मोरारजी देसाई, लाल बहादूर शास्त्री, अटल बिहारी वाजपेयी. जय जवान जय किसान हे लाल बहादूर शास्त्री यांनी घोषवाक्य दिलेले आहे. सुप्रीम कोर्ट कुठे आहे? मुंबई, कोलकाता, दिल्ली आणि चेन्नई. मुंबई, कोलकाता, दिल्ली आणि चेन्नई. तर यापैकी दिल्ली हे उत्तर योग्य आहे. पुढील प्रश्न आहे, जर CAT बरोबर 3120 तर DOG बरोबर किती? आता यासाठी मित्रांनो आपल्याला ABCD जे आहे ते ABCD क्रमवार लिहिणं गरजेचं आहे आणि ABCD क्रमवार लिहिल्यानंतर त्याला अंक A पासून Z पर्यंत 1 ते 26 अंक देणं गरजेचं आहे आणि Z पासून A पर्यंत 1 ते 26 अंक देणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण अंक दिले तर C बरोबर किती आहे, A बरोबर किती आहे आणि T बरोबर किती आहे हे आपण ओळखू शकतो आणि त्याच्यावरून त्याचं योग्य उत्तर आपल्याला सहजरित्या करता येऊ शकतं. तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे 4157. पुढील प्रश्न आहे, सांगा आता या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी किती अंक येतो? 2, 4, 8, 16. आता 2चं डबल झालेलं आहे, 4चं डबल 8 झालेलं आहे आणि 16चं डबल या ठिकाणी 32 होणार आहे. म्हणजे हा अतिशय सोपा असा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो. जर 5 गुणिले 3 बरोबर 19, 6 गुणिले 2 बरोबर 20, तर 7 गुणिले 4 बरोबर किती? या ठिकाणी आपल्याला हे उत्तर सोडवता आलं पाहिजे. तर याचं योग्य उत्तर येतं ते म्हणजे 31.
पुढचा प्रश्न आहे, वृक्ष बरोबर पाणी, पुस्तक काय? अक्षरे, पाणी, कवर, छपाई. पुस्तक बरोबर काय येणार मित्रांनो? तर पुस्तक बरोबर पाणी येणार आहे. पुस्तक बरोबर अक्षर येणार नाही, कवर येणार नाही, छपाई येणार नाही, तर पुस्तक बरोबर पाणी येणार आहे. जुलै बरोबर पाऊस, एप्रिल बरोबर काय? जुलै महिन्यामध्ये पाऊस असतो, तर एप्रिल महिन्यामध्ये काय असणार आहे? तर उन्हाळा असणार आहे. उन्हाळा, थंडी, सण, हिवाळा, तर उन्हाळा एप्रिल महिन्यामध्ये असणार आहे. जर एका शर्टाची किंमत 500 रुपये असून त्यावर 10% सवलत असेल तर विक्री किंमत किती असेल? 450, 400, 490 आणि 350. 10% म्हटलेलं आहे, म्हणजे 10% म्हटल्यानंतर 50 रुपये कमी झालं. 100ला 10 रुपये, तर 500 रुपयाला 50 रुपये कमी झाले, म्हणजे 500 मधून 50 गेले तर 450 ही त्याची किंमत आली. 50चा 20% किती होतो? तर 50चा 20% विचारलेला आहे. 50चा 20% 5, 10, 15 आणि 20 किती होतो? 10. 50चा 20% 10 होतो. 12 वाजता घड्याळातील काटे किती अंशात असतात? 30 अंशात, 90 अंशात, 180 अंशात आणि 0 अंशात. किती अंशात असतात बघा, तर 0 अंशामध्ये 12 वाजता घड्याळाचे काटे असतात. दोन्ही काटे एकत्र आलेले असतात, तिन्ही काटे एकत्र आलेले असतात. एका वर्तुळाचा व्यास 14 सेमी आहे, त्रिज्या किती असेल? 7 सेमी, 14 सेमी, 28 सेमी आणि 21 सेमी. किती सेमी त्रिज्या असेल? तर 7 सेमी त्रिज्या असेल. एका वर्तुळाचा व्यास 14 सेमी आहे तर त्रिज्या त्याची 7 सेमी आहे. 1 ते 10 पर्यंतची संख्या बेरीज काय आहे? 50, 55, 60 आणि 45. 1 ते 10 संख्येची बेरीज करायची आहे. मग आता 1 ते 10 संख्येची जर बेरीज केली तर ते 55 बेरीज येते. यासाठी आपल्याला बेरीज करता येणं गरजेचं आहे. पटपट पटपट पट बेरीज आली पाहिजे आपल्याला. सध्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे. आता सध्याच आपल्याला विचारलेलं आहे, चालू घडामोडीवरती असल्या कारणानं देवेंद्र फडणवीस हे सध्याचे मुख्यमंत्री आहेत आणि पाठीमागील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, त्याच्या अगोदरचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र दिन कधी साजरा होतो? 1 जानेवारी, 1 मे, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी. महाराष्ट्र दिन साजरा कधी होतो? तर महाराष्ट्र दिन हा 1 मे रोजी साजरा केला जातो. मराठा साम्राज्याचे पहिले पेशवे कोण होते? नानासाहेब, बाजीराव, बालाजी विश्वनाथ आणि माधवराव. यापैकी मराठा समाजाचे पहिले पेशवे कोण होते? तर बालाजी विश्वनाथ हे मराठा समाजाचे पहिले पेशवे होते. लोकसभा सदस्यांची एकूण संख्या किती आहे? 250, 252, 245, 600, तर 552 ही लोकसभा सदस्यांची संख्या आहे. भारतात एकूण किती पोलीस दल आहेत? 5, 7, 10 आणि 3. भारतात एकूण पोलीस दल विचार आहे तर 7 पोलीस दल भारतामध्ये आहेत. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Geo Marathi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.